Maharashtra 18 News, आवाज महाराष्ट्राचा.
उद्योजकांचा खड्ड्यात बसून निषेध, महावितरणाविरोधात निषेध. महावितरणाच्या ढिसाळ कारभारामुळे एमआयडीसीमध्ये 2 दिवस टी ब्लॉकमधील कंपन्या सातत्याने बंद. महावितरणाने नुकसान भरपाई द्यावी, अभय भोर, अध्यक्ष, इंडस्ट्रीज असोसिएशन यांची मागणी. भोसरी एमआयडीसी परिसरात टी ब्लॉक येथे 2 दिवस सातत्याने विजेचा लपंडाव चालू आहे आणि कामाला दिरंगाई होत आहे. यासाठीच इंडस्ट्रीज असोसिएशनचे अध्यक्ष श्री अभय भोर यांनी महावितरण करत असलेल्या कामाच्या येथे खड्ड्यात बसून तीव्र आंदोलन केले आणि जोपर्यंत संबंधित अधिकारी या ठिकाणी येऊन माहिती देत नाहीत तोपर्यंत खड्ड्यातून उठणार नसल्याचं जाहीर केलं. थोड्याच वेळात या ठिकाणी महावितरणाचे मुख्य अभियंता श्री देवकर साहेब आल्यानंतर त्यांनी तत्परतेनं कामास प्राधान्य देऊन परिसरातील लाईट चालू केल्यानंतर उद्योजकांनी माघार घेतली आणि येत्या 2 दिवसात संबंधित विभागाशी बैठक आयोजित करण्यात येणार असल्याचं सांगितलं. परिसरातील सर्व केबल या जुन्या झाल्या असून प्रत्येक वेळी दुरुस्त केल्यानंतर अवघ्या तासाभरातच पुन्हा यात व्यत्यय निर्माण होत आहे. महावितरणला Forum of Small Scale Industries असोसिएशनतर्फे वारंवार फीडर, कंडक्टर आणि जुन्या केबल या बदलण्यासाठी मागणी करण्यात येत झालेली आहे, परंतु महावितरणच्या कार्यालयामधून अद्याप यावर कोणतीही प्रतिक्रिया देण्यात आलेली नाही आणि त्याचा भुर्दंड येथील कंपन्यांवर पडत असून गेल्या 2 दिवसात कोट्यावधीचे नुकसान झालेले आहे. तर तिथे विजेचे भरमसाठ दर, त्यामध्ये उद्योजकांना वीज बिल सवलतीमध्ये भरण्यास मुभा देण्यात येत नाही. रात्रीच्या वेळी येऊन संबंधित अधिकारी वर्ग कंपन्यांची वीज तोड करत आहेत आणि याला उद्योजक कंटाळलेले आहेत. सातत्यानं विजेचा लपंडाव म्हणून उद्योजक कंटाळलेले आहेत आणि पिंपरी चिंचवड एमआयडीसीच्या या गलथान कारभाराला कंटाळून एमआयडीसीतील उद्योग स्थलांतरित होण्याची शक्यता निर्माण झालेली आहे. लवकरच महावितरण कार्यालयामध्ये ठिय्या आंदोलन करण्यात येणार असून उद्योजकांना सुविधा या मिळाल्याच पाहिजेत अशी मागणी अध्यक्ष श्री अभय भोर यांनी केली आहे. यावेळी उद्योजक कृष्णा वाळके, मोहिते साहेब, श्री आनंद जाधव, श्री वैभव जगताप, प्रशांत पठारे, अरविंद देशमुख आणि परिसरातील कंपन्यांचे प्रतिनिधी उपस्थित होते.
भोसरी एमआयडीसी टी ब्लॉक येथे गेले 2 दिवस महावितरणचा लपंडाव चाललाय लाईटचा आणि त्यामुळे या भागातील ज्या 2 ते 3 हजार कंपन्या आहेत त्यांना त्यांचं नुकसान भोगावं लागत आहे. आज या एमआयडीसीमध्ये ह्या केबल ज्या आहेत महावितरणच्या गेल्या 50 वर्षापासून आहेत आणि या ठिकाणी एवढं मोठं औद्योगिक क्षेत्र असताना या ठिकाणच्या केबल असेल, कंडक्टर असेल किंवा फीडर असतील, हे इतके जुन्या अवस्थेमध्ये झालेले आहेत की त्याच्यामध्ये एक मांजर कार गेल्यामुळं अख्खी एमआयडीसी टी ब्लॉकची बंद पडलेली आहे. आणि एमआयडीसीमध्ये जर एमआयडीसीच्या कंपन्या जर बंद पडत असतील तर याची नुकसान भरपाई महावितरणने कोट्यावधीची जी उद्योजकांची झालेली आहे ती भरून द्यावी असं आमचं म्हणणं आहे.
पुणे तसेच पिंपरी चिंचवड आणि महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी maharashtra18 News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.